तर नमस्कार मित्रांनो, मी युवराज स्वागत करतो तुमचं ऑफिशियल 7262च्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज रविवार म्हणजे सुट्टीचा दिवस. असा सुट्टीचा दिवस पाहून मित्रांनो मी निघालेलो आहे शिर्डीच्या साईबाबांना. तर मित्रांनो, मी पण तुम्हाला शिर्डीच्या साईबाबांचं या ठिकाणी दर्शन करूनच देणार आहे, त्यामुळं तुम्हाला व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला तर सगळ्यात आधी लाईक करून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि आपल्याला जाता जाता शिर्डीचं जे विमानतळ आहे, ज्यालाच काकडी विमानतळ असे म्हणतात, मी ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे, त्यामुळं तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चला पुढं. मित्रांनो, गाडीचं सीट लईच वाजतंय, नेमकं काय प्रॉब्लेम आहे ते पाहून घेतोय. लईच वाजतंय मित्रांनो, हे पाहू शकता मित्रांनो, सीट एकदम ढिल्लं झालेलं आहे. नेमकं काय झालंय त्याला आता पाहावं लागेल. डायरेक्टच निघालं मित्रांनो. मगाशी काय झालं मित्रांनो, गाडी चालू नव्हती होत, त्यामुळे जे आहे ते गॅरेजवर फिटरने जे आहे ते खोललं होतं आणि त्याच्यानंतर ते काही व्यवस्थित बसलं गेलं नाही. सगळ्यात आधी तर ती मी व्यवस्थित बसून घेतो मित्रांनो. आता कसं एकदम व्यवस्थित बसलं या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. काय झालं होतं मित्रांनो, त्याला जी आहे ती इथून मागून चावी असती आणि ती चावीने फिट करायचं असतं, पण ते मित्रांनो ते तसंच राहिलेलं. आता एकदम व्यवस्थित फिट झालेलं आहे. चला तर मित्रांनो पुढं. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो शिर्डीच्या इंटरनॅशनल एअरपोर्टवर. आणि मित्रांनो, मागं तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी जे चेकिंगचं असतं, या ठिकाणी मी चेकिंग केलेली आहे, त्यांनी मला ही पावती दिली आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचे एक बारकोड असतो आणि ती पावती दिलेली आहे मित्रांनो. आणि आता आपण चाललो पुढं एअरपोर्टला. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला पुढं दाखवतो की नेमकं आतमधून कसं आहे काय. तर अशा पद्धतीने मित्रांनो मी आलेलो आहे शिर्डीच्या इंटरनॅशनल एअरपोर्टवर आणि मी जे आहे ती या ठिकाणी माझी गाडी या ठिकाणी मागं पार्किंग केलेली आहे, तुम्हाला दाखवतो. आणि अशा पद्धतीने खूपच मोठं या ठिकाणी पार्किंगसाठी जी आहे ती सुविधा केलेली आहे. आणि चला तर मित्रांनो, पाहू आता नेमकं कसं आहे इंटरनॅशनल एअरपोर्ट शिर्डीचं. आतमध्ये तर नाही जाता येणार मित्रांनो, पण मी जे आहे तुम्हाला बाहेरूनच या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे की नेमकं कसं आहे शिर्डीचं.
या ठिकाणी तुम्ही मित्रांनो पाहू शकता, हे आहे शिर्डीचं इंटरनॅशनल एअरपोर्ट. तर मित्रांनो, खरं तर इथं आपण या ठिकाणी विमान पाहण्यासाठी आलतो, पण मित्रांनो मी नेमकं दुपारच्या टायमिंगला गेलतो, त्यामुळं एक पण विमान या ठिकाणी.
मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही पाहिलेच असेल शिर्डीचं इंटरनॅशनल एअरपोर्ट म्हणजे काकडी एअरपोर्ट. तर मित्रांनो, पुढं आपल्याला शिर्डीला जायचं आहे. चला तर मित्रांनो, आता आपण भेटू पुढं.
तर फायनली मित्रांनो, मी या ठिकाणी शिर्डीमध्ये आलो आहे आणि तुम्ही या ठिकाणी मागं पाहू शकतात नेमकी किती गर्दी आहे मित्रांनो. भरपूर म्हणजे आज प्रचंड गर्दी आहे मित्रांनो. आज रविवार असल्यामुळं या ठिकाणी भरपूर जे आहे ते पर्यटक येत असतात.
मित्रांनो, आज खूपच गर्दी आहे मित्रांनो शिर्डीला.
आणि ह्या ज्या आहेत ते मित्रांनो, ह्या दर्शन रांगा आहेत.
या ठिकाणी रविवार असल्यामुळे जे आहे ते मित्रांनो या ठिकाणी आज खूप गर्दी आहे मित्रांनो.
या ठिकाणी पाहू शकता या लोकांना तरी वाटतं आणि लाईनमध्ये जे आहे ते आपल्याला समोर दर्शन भेटत असतं मित्रांनो.
या ठिकाणी मी मित्रांनो मंदिरापासून भरपूर लांब आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वरची जे आहे ते दर्शन रांग असतात मित्रांनो, याच्यातूनच जे आहे ते आपल्याला पुढं पुढं दर्शन भेटतं.
भरपूर लांबच रांगा ज्या आहेत त्या लागत असतात या ठिकाणी.
मी लांब असल्यामुळे इकडे काही गर्दी दिसत नाही, तरी पण मित्रांनो पुढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो की गर्दी किती आहे.
आणि मित्रांनो आतमध्ये खूपच भारी व्यवस्था केलेली आहे मित्रांनो. म्हणजे रांगेत उभे राहण्याची गरज नाही पडत, तिथं बसायला जे आहे ते बेंच.
या ठिकाणी मी पुढं जाऊन तुम्हाला दाखवतो की गर्दी किती आहे. चला.
मित्रांनो तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात कशी काय गर्दी आहे मित्रांनो. या ठिकाणी शिर्डीच्या साईबाबांच्या दर्शनासाठी मित्रांनो ही जी आहे ती एवढी गर्दी या ठिकाणी असती. मित्रांनो मी दरवेळेस जे आहे ते बाकीच्या वेळेस येत असतो, पण मी नेमका आज रविवारच्या वेळेस आलो आहे, त्यामुळे या ठिकाणी भरपूरची गर्दी आहे ती मला या ठिकाणी पाहायला मिळते. खूप लांबून लांबून जे आहे ते पर्यटक मित्रांनो या ठिकाणी बाबांच्या दर्शनासाठी येत असतात. म्हणजे भारतातून म्हणा किंवा मग परराज्यातून म्हणा किंवा मग दुसऱ्या देशातून भरपूर ठिकाणाहून या ठिकाणी लोक या ठिकाणी येत असतात मित्रांनो बाबांच्या दर्शनासाठी. आणि या ठिकाणी लाईव्ह CCTVद्वारे सुद्धा बाबांचं दर्शन चालू असतं मित्रांनो कंटिन्यू. आणि तुम्ही फक्त या ठिकाणी गर्दी पहा. आणि हे जे आहे ते हे सभागृह आहे मित्रांनो, मंदिराच्या बॅक साईडलाच म्हणता येईल जे आहे ते हे सभागृह आहे मित्रांनो. इथं वेगवेगळे कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं आणि इथूनच जे आहे ते मुख्य दर्शन रांगेकडं आपल्याला जाता येतं मित्रांनो. हे मुखदर्शन या ठिकाणी मित्रांनो ह्या बॅक साईडनी आपल्याला घेता येतं. तर सगळ्यात आधी तर काय करतो मित्रांनो, मी जे आपल्या शिर्डीमधले जे आजूबाजूचे मंदिर आहेत मंदिराच्या परिसरातले, त्यांचं या ठिकाणी तुम्हाला दर्शन घडवून देतो. सर्वात प्रथम तर मी या ठिकाणी हनुमानाच्या मंदिरात आलेलो आहे. बजरंग बली की जय. मित्रांनो तुम्ही या ठिकाणी बजरंग बलींचं दर्शन या ठिकाणी तुम्ही घेऊ शकतात. आणि या ठिकाणी हनुमान चालिसेचं पठण करण्यासाठी तिन्ही पण भाषेत हनुमान चालिसा या ठिकाणी भाविकांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकतात कशा पद्धतीने गर्दी जी आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो इथं जी आहे ती एक चावडी म्हणून आहे, म्हणजे साईबाबांचं या ठिकाणी एक जुनी जी आहे ती एक प्रतिमा ठेवलेली आहे. आणि इथं मित्रांनो कंटिन्यू जे आहे ते एक दिवा चालू असतो, अखंड दिवा आहे मित्रांनो. आणि मी त्याच्यानंतर या ठिकाणी पुढच्या मंदिरात आलेलो आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आणि आपण इथं पण मित्रांनो भरपूर जे आहे ती गर्दी पाहायला मिळते. आणि या ठिकाणी बाबांचे जे जुने फोटो आहेत ते फोटोसुद्धा या ठिकाणी लावलेले आहेत. तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतो, पाहू शकतात बाबांचे पुरातन काळातले जे फोटो आहेत ते या ठिकाणी लावलेले आहेत आणि ज्या पादुका आहेत त्या पादुकासुद्धा या ठिकाणी मित्रांनो ठेवलेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी दर्शन घेऊ शकतात. आणि तुम्हाला जे समोर दिसतंय मित्रांनो, जे सोनेरी कळस दिसतंय तिथंच आपले बाबा जे आहेत ते आहेत मित्रांनो. आणि दर्शनासाठी मित्रांनो तिथं जावं लागतं आपल्याला आणि बाबांचं दर्शन घ्यावं लागतं. आणि आत्ता तुम्ही लाईव्ह या ठिकाणी बाबांचं दर्शन करू शकतात मित्रांनो, कारण आपल्याला आतमध्ये मोबाईल फोन अलाउड नाही. त्यामुळे मित्रांनो तुम्ही याच ठिकाणावरून बाबांचं दर्शन घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने मित्रांनो मी बाबांचं दर्शन घेऊन या ठिकाणी प्रसाद घेण्यासाठी आलेलो आहे मित्रांनो. तर मित्रांनो साईबाबांचं तुम्ही दर्शन घ्यायला येत असताना तर आतमध्ये मोबाईल व पर्स बॅग वगैरे काहीच अलाउड नाही आहे. त्यामुळं मित्रांनो तुम्हाला काय मला आतमध्ये दर्शन देता नाही आलं डायरेक्ट बाबांचं. तर मित्रांनो तुम्हाला मी बाहेरचं CCTV फुटेजमधलं दर्शन या ठिकाणी दिलेलंच आहे. आणि मित्रांनो आता आपण आलेलो आहे या ठिकाणी प्रसाद घ्यायला. माझ्या मागं पाहू शकतात जे शिर्डीचं भव्य दिव्य असं जे आहे ते प्रसादालय आहे. चला तर मित्रांनो आतमध्ये आणि पाहू प्रसाद कसा आहे. तर अशा पद्धतीचं मित्रांनो शिर्डीचं जे आहे ते प्रसादालय या ठिकाणी बाबांचं खूपच मोठं मित्रांनो या ठिकाणी प्रसादालय तुम्ही पाहू शकता. आणि आज रविवार असल्यामुळं या ठिकाणी गर्दीसुद्धा भरपूर झालेली या ठिकाणी आहे. आणि अशा पद्धतीने मित्रांनो आता पोहोचलो आपण शिर्डीच्या प्रसादालयामध्ये.
मित्रांनो तुम्ही या ठिकाणी समोर पाहू शकतात भरपूर मोठ्या रांगा ज्या आहेत ते या ठिकाणी तिकीट घेण्यासाठी लागलेले आहेत. आणि अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला इथून एक टोकन घ्यायचं असतं आणि त्याच्यानंतर रांगेला उभा राहायचं असतं. इकडं बॅक साईडला जे आहे ते मित्रांनो मोठं प्रसादालय आहे आणि आपल्याला इथं जे आहे ते सर्वात आधी तिकीट घ्यायचं असतं. आणि मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी मी परत एकदा बाबांचं लाईव्ह दर्शन करून देत आहे. तर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता बाबांचं लाईव्ह दर्शन. आणि अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला तिकीट भेटलेलं आहे, तुम्ही पाहू शकतात जे टोकन असतं ते टोकन भेटलेलं आहे. आणि आता आपण निघालोत आतमध्ये. तर या ठिकाणी आतमध्ये जाता जाता मित्रांनो या ठिकाणी पाहू शकतात की किती प्रचंड गर्दी आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लाईन लागतात मित्रांनो प्रसाद घेण्यासाठी. आणि मित्रांनो या ठिकाणी वैशिष्ट्य आहे की बाबांचा प्रसाद या ठिकाणी कुणी म्हणजे वेस्ट नाही जाऊन देत, कोणी फेकून नाही देत, सगळे जे आहे ते प्रसाद खातेच. आणि मित्रांनो अर्धा तास, तब्बल अर्धा ते पाऊण तास मी या ठिकाणी लाईनमध्ये उभा राहून शेवटी आमचा नंबर या ठिकाणी मित्रांनो आलेला आहे आणि आम्ही प्रसाद घेण्यासाठी आतमध्ये आलेलो आहेत. आणि अशा पद्धतीने रांगा लागतात मित्रांनो, त्याच्यानंतर आतमध्ये बसण्याची सुविधा आहे मित्रांनो. अशा पद्धतीची तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात. बरेच याच्यातले माझे बरेचसे जे आपले सबस्क्रायबर आहेत ते या ठिकाणी नक्कीच गेलेले असेल शिर्डीच्या साईबाबांच्या दर्शनासाठी आणि त्यांनी तिथं प्रसादसुद्धा घेतलेला असेल. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात प्रसाद आलेला आहे आपला आणि आता आपण प्रसाद घेणार आहोत या ठिकाणी. तोपर्यंत मित्रांनो तुम्ही हे वाचून घ्या. त्यांचं असं म्हणणं आहे मित्रांनो की हा स्त्रीचा प्रसाद आहे, त्यामुळं हा वाया जाता कामा नये. त्यामुळं मित्रांनो मी सुद्धा एक सुद्धा कण याचा वायाला जाऊन देणार नाही आणि मी एक सुद्धा कण या ठिकाणी खरकटा जाऊन दिलेला नाही आहे. अशा पद्धतीने प्रसाद घेऊन मी आता निघालेलो आहे बाहेर.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने जेवण करून आपण या ठिकाणी बाहेर हात धुवायला चाललोय. मागे मित्रांनो तुम्ही पाहू शकता किती गर्दी या ठिकाणी आहे जेवणाची. अतिशय स्वादिष्ट प्रसाद या ठिकाणी मित्रांनो असतो साईबाबांचा. त्यामुळे तुम्ही इथं जर आले शिर्डीला कधी जर दर्शनाला बाबांच्या, तर या ठिकाणी नक्की प्रसादाचा लाभ घ्यावा मित्रांनो, एवढीच विनंती. चला. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण शिर्डीच्या साईबाबांचं दर्शन घेऊन या ठिकाणी प्रसाद पण या ठिकाणी घेतलेला आहे मित्रांनो. तर तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ जर आपला आवडला असेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो आणि या व्हिडिओला सुद्धा लाईक करून घ्या मित्रांनो, कारण अशाच पद्धतीचे व्हिडिओ मी या ठिकाणी दररोज घेऊन येत असतो आपल्यासाठी. धन्यवाद.